हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे अगदी साधे आणि सोप्या पद्धतीनं हेल्दी असे समोसा रोल.
आज बनवणार आहे मी समोसा रोल, तेही गव्हाच्या पिठापासून, मैदा न वापरता. तर त्यासाठी बघा एक वाटी ना गव्हाचं पीठ घेतले, चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. अर्धा चमचा ना ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा थोडंसं असं ना क्रश करून मग टाकून घेते. आणि काय करणार आहे, एक चमचाभर तेल गरम करून घेतले मी, हे घालून घेणार आहे. गरम तेल घातल्यानं काय होतं, समोसे ना कुरकुरीत होतात बघा, त्यामुळं गरमच तेल घालायचं. आता तेल घालून झाल्यानंतर चांगलं आता पीठ ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता पिठाचं ना असं मूठ तयार होलेलं, तर ना आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे, हे बघू शकता. अशी असं मूठ तयार झाली ना आपलं पीठ चांगलं तयार होतं आणि ना समोसा रोल चांगले खुसखुशीत तयार होतात बघा. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं ना पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, असं सैलसर ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी पीठ मळून घेते चांगलं असं. तुम्ही इथं ना गव्हाच्या पिठाऐवजी ना मैदा पण वापरू शकता, पण हेल्दी बनवायचं आहे ना आपल्याला, त्यासाठी ना मग मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. याच्यानं पण खूप छान असे समोसा रोल बनतात बघा. आणि बघू शकता आपलं पीठ बी छान असं मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं मऊ करून घेते मी. तर हे बघू शकता आता छान असं मऊसूत असं मळून झालेलं आहे. आता याला ना एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. तर याला झाकून ठेवते मी. आता बघा सगळ्यात पहिलं ना दोन बटाटे घेतलेले आहेत उकडून मी. आता याच्यावरली साल काढून घेते काढून घेते. तर बटाट्यावरची साल काढून झालेली आहे बघू शकता. तर आता याला मी खिसून घेते. तुम्ही असंच कुस्करूनही घेऊ शकता, पण खिसून घेतल्यानं काय होतं, एकसार होतं बटाटं आणि यानं आपल्याला चपातीवर लावायला छान पसरलं जातं, त्यामुळं खिसून घ्यायचं, नाहीतर कुस्करून घेऊ शकता. असं कुस्करून घेतलं ना गाठी गाठी असतात जरा. तर बटाटं खिसून झालेलं आहे आता.
घेतलेली आहेत उकडलेली आणि याला खिसून घेतलेलं आहे. तर पहिलं याच्यामध्ये धने पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, लाल तिखट, थोडीशी कस्तुरी मेथी, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मस्त तयार झालेलं आहे. ह्याला ठेवून देऊया बाजूला. आता बघा आपलं पीठ पण छान असं तयार झालेलं आहे. ह्याला अजून थोडंसं मळून घेते चांगलं, म्हणजे जेणेकरून मऊ केलं ना छान होतात समोसा रोल, त्यासाठी. आता चला याची चपाती लाटून घ्यायचं आहे अगोदर. आता जेवढा आपल्याला चपातीला उंडा लागतो ना तेवढा उंडा करून घ्यायचा आहे आता याचा. तर आता मी चपाती लाटून घेते. तर बघू शकता आपली चपाती लाटून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये ना एक छोटा ग्लास ठेवून घ्यायचा, हे बघा असा. आणि आता याच्यावर या चपातीवर ना आपण ही सारण घालून घ्यायचे. तर असं, आणि ह्याला पसरवून घ्यायचं आहे आता. तर मस्त असं पसरवून घेतलेलं आहे, बघू शकता छान असं पूर्ण काटापर्यंत आपल्याला पसरवून घ्यायचं याला. तर मस्त असं आपलं काटापर्यंत सारण पसरवून घेतलेलं आहे. आता याला ना गिलासाला उचलून घेऊया अगोदर. एक सार करून घ्यायचं याला. तर आता काय करायचंय, आता हे एक सार करून झाल्यानंतर बघा याला अगोदर ना एक उभी लाईन मारून घ्यायची आहे. ह्याला ना एक उभी लाईन वडून घ्यायची आहे हे अशी, आणि एक आडवी लाईन मारून घ्यायची आहे. तर या अशा अशा लाईनी मारून घ्यायच्या आहेत. आणि ना अशी कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त छोटेही नाही जास्त मोठेही नाही, अशी कट मारून घ्यायचे आहेत. हे बघा अशी, मला लई मोठे मोठे वाटत होते त्यामुळे याच्यामधून अजून थोडेसे कट मारून घेतलेले आहेत मी.
तर हे असे कट मारून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता कट मारून झालेले आहेत. हे बघा अशी कट मार हे बघा अशी कट मारून झालेले आहेत. तर आता याला समोसा रोल करायला तर सुरू करूया. तर याला असं ना रोल करत न्यायचं आहे. काय काय बघू शकता झालेले आहेत. बघा परत एक करून दाखवते तुम्हाला. ह्याला असं ना ढकलत ढकलत असं रोल करून न्यायचं आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असं झालेलं आहे रोल. तर हे असं तयार झालेलं आहे. आता याचप्रमाणे मी सगळे रोल करून घेते. आता आपले मस्त असे समोसा रोल तयार झालेले आहेत. आता याला तळून घेऊया. इथं बघा कढई ठेवलेली आहे गरम करायला. आता याच्यामध्ये ना जेवढं आपल्याला तळायला तेल लागणार आहे तेवढं तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. आता बघा आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. जास्त कडक होऊ द्यायचं नाही, नाहीतर ना वरून लालसर कलर येतो आणि ना आतमधून समोसे कच्चे राहतात. त्यामुळे ना मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे. आता एक एक करून मी याच्यामध्ये सोडून देते. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल कसं गरम झालेलं आहे. तर याला ना सावकाश सावकाश सोडून घ्यायचं, नाहीतर याच्यावर अंगावर येऊ शकतं गरम तेल. तर कढई माझी छोटी आहे, त्याच्यामुळे एक चार ते पाचच असं समोसा रोल सोडत आहे मी. तुमची जर कढई मोठी असेल तर एक एक सहा सात तर समोसा रोल चांगले तळले जाऊ शकतात. तर मस्त असे तळून घ्यायचे पलटून पलटून. तर बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. खूप छान आणि टेस्टी बनतात आणि ना लहान मुलांसाठी हेल्दी पण आहे. त्याच्यात आपण मैदा हे काहीच वापरलेलं नाही आहे, काय नाही. अगदी आपल्या घरात जे गव्हाचं पीठ असतं त्याच्यापासून बनवलेलं आहे. तर बघू शकता किती छान आणि टेस्टी बनलेले आहेत. दिसण्यावरच तुम्हाला कळू शकतं की हे किती टेस्टी बनले असतील. नक्की ट्राय करा, रेसिपी खूप आवडेल. लहान मुलंसुद्धा आवडीनं खातेत बघा, आणि त्यांच्यासाठी तर खूप छान आणि हेल्दी रेसिपी आहे. तर छान असं ना परतून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता कसे झालेले आहेत. तर आता याला ना काढून घेते मी. तर तुम्ही बघू शकता कसे झालेले आहेत समोसे रोल.
तर आता सगळे समोसा रोल याचप्रमाणे तळून घेते मी आता. तर बघू शकता तर टाकून घेतलेली आहे. आणि ना मीडियम गॅसवर आपल्याला हे समोसा रोल तळून घ्यायचे आहेत.
आणि जास्त बी कमी करायचा नाही गॅस, नाही तर ना तेल शिरतं समोस्यामध्ये.
त्याच्यावर असं तेल मारून मारून ना तळायचं, म्हणजे ना वरल्या बाजूने छान तळले जातात आणि कडक होतात.
तर मुलांना बघा बाहेरचं असं तळीव खायला ना खूप छान वाटतं. तर मग आपण बाहेरल्यासारखंच घरी बनवून दिलं ना मग ते आवडीनं पण खातात. तर आता आपले समोसा रोल तळून झालेली आहेत.
तर मस्त असे आपले बघा कुरकुरीत झालेले आहेत, असे समोसा रोल तयार झालेले आहेत. तर बघू शकता
तुम्ही हे समोसा रोल केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.